एक दिवशी मी असंच जरा चिडून वडिलांना म्हटलं की बोलून बोलून जर समाज सुधारणार नसेल तर आपण का बोलायचं? वडील मला म्हटले ते समाज सुधारायचा आहे तेव्हा सुधरेल. म्हटलं मग बोलून बोलून तू एकटा जरी सुधारला ना, आमच्या दृष्टीने ते फार मोठं काम होईल मला वाटलं. म्हणून जग बदलेल तेव्हा बदलेल, जग सुधरेल तेव्हा सुधरेल, पण आपल्या आपल्या बदलाची सुरुवात आपल्याला आपल्यापासून करता येईल का? मला असं नेहमी वाटतं की माणसाची मूळ प्रवृत्ती ही आनंदाची आहे, परंतु जसं जसं माणूस मोठा होत जातो तशा तशा आनंदाच्या जागा बदलत जातात. ज्ञानोबरायांना जेव्हा सुखाची व्याख्या करावी लागली तेव्हा ज्ञानोबरायांनी असं सांगितलं, किंबहुना सोये जीवात्मयाचे लाहे, तेथ जे होये तया नाम सुख. ज्ञानोबरायांनी सांगितलं आत्म्याशी जे संबंधित आहे ना त्याला सुख म्हणावं. पण दुर्दैवानं आपण साधनांमध्ये सुख शोधायला लागलो. साधनानं माणसाचं आयुष्य सोपं होईल, सुलभ होईल, पण ते सुखी होईलच याची खात्री मात्र देता येत नाही. मी या मताचा नाही आहे की आपण साधनांची निर्मिती करू नये. मी तर म्हणेल की नवनवीन साधनांची निर्मिती केली पाहिजे जेणेकरून माणसाचं जगणं अधिकाधिक सोपं होत जाईल. पण हे सगळं करत असताना थोडंसं अंतर्मनात डोकावून पाहिलं पाहिजे आणि स्वतःला ठणकावून सांगितलं पाहिजे की सुख ही अंतर्मनाचीच कॅरेक्टरिस्टिक आहे आणि आपण कितीही भौतिक प्रगती केली तरी सुख शोधण्यासाठी आतच डोकावून बघावं लागेल. आपल्या शेजारी भूतानसारखा एक छोटासा देश आहे ज्यानं समाधानाचा निर्देशांक जाहीर केला आणि सगळं जग भूतानकडे डोळे विस्फारून बघायला लागलं. भूतान सांगत होतं आमच्याकडे चमचमीत रस्ते नाहीत, आमच्याकडे चकचकीत मॉल नाहीत, इतर राष्ट्रांच्या तुलनेमध्ये आमच्याकडं कदाचित भौतिक सुविधा कमी असतीलही, पण समाधानाच्या पातळीवरती जर मोजमाप सुरू झालं तर आम्ही जगात सगळ्यात समाधानी आहोत. मी भौतिक प्रगती नाकारत नाही, पण केवळ भौतिक प्रगतीच्या नावाखाली आत्मिक सुख मिळणार नाही याच्याकडे आपण सगळ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. मी पुन्हा सांगेल की जरासं अंतर्मनात डोकावून बघू. मुळात सुख, आनंद ह्या आपल्या आपल्या संकल्पना आहेत, त्या इतरांवरती कधी अवलंबून झाल्या आपलं आपल्यालाच कळलं नाही. ताई मला सांगा, तुम्ही बाजारात गेलात आणि तुमचे शंभर रुपये हरवले, किती वाईट वाटतं. आठ दिवस तर करमत नाही. गल्लीतल्या सगळ्या बायका संध्याकाळी गोळा करायच्या आणि त्यांना चहा पाजून सांगायचं. माणसाला दुःख उगळायला आवडतं. मग त्यांना चहा पाजायचा, परत शंभर खर्च करायचा आणि परत त्यांना सांगायचं, बाई बाजारात गेलते, शंभर पडले, कसे साठवले होते माझं मला माहीत, परवा शर्ट धुताना त्यांच्या खिशात पन्नास सापडले होते. असं करून करून कुठं आत्ता शंभर झाले होते. बरं एवढं म्हणून थांबत नाही, पुढं जाऊन म्हणणार कुणाला सापडले असले तर सापडू, त्याला पचायचेच नाहीत.
केवढं दुःख आहे हे. बरं, हे दुःख फार वेळ नाही. त्यातल्या एखाद्या मैत्रिणीने फक्त म्हटलं पाहिजे, बाई तुझे तर शंभर पडले, परवा माझे पाचशे गेले ग. हिला इतकं बरं वाटतंय ना, आपले तर शंभर गेले, जाऊ दे ह्याचे पाचशे गेले. आपला आनंदही आपला उरलेला नाही आणि आपलं दुःखही आपलं उरलेलं नाही आहे. जिथे तुलना संपते तिथे आनंद सुरू होतो. आपलं गडबड काय, आपला आनंद मोजण्याचं एकक, आपले आपले पॅरामीटर काय आहेत माहिती आहे का? मी इतरांच्या तुलनेत कुठे आहे, त्याच्या तुलनेत मी कुठे आहे, त्याच्यावरनं माझं सुख दुःख आनंद या सगळ्या गोष्टी तुलनेमध्ये ठरायला लागतात. आमच्याकडे एक जण आहे शेजारी, तीन चार कोटी रुपये खर्च करून मोठा बंगला बांधला आहे. त्याच्या आयुष्याची सगळी पुंजी रिटायरमेंटची त्या बंगल्यात लावली आहे. इतका सुंदर बंगला बांधला आहे, जाणारा येणारा माणूस वळून एकदा तर बंगल्याकडे बघतोय. बरं, ते काका आता रिटायर झालेत, तिथं दारात खुर्ची टाकून पेपर बिपर वाचत बसलेले असतात. माझ्यासारखं कुणी दिसलं तर थांबवतात, ए बस रे जरा, पाणी घे, चहा घे. बरं, त्यांचं पाणी चहा घेतल्यानंतर ते पाच मिनिट तर मला बंगल्याविषयी सांगतात. बरं, ते सांगतात तर मला ऐकायला काय अडचण आहे का? ते विचारतात, कर्टन कसे वाटले, टाईल्स कशा वाटल्या, पी ओ पी कसं झालंय. बरं, आपल्याला चांगलं झालंय म्हणायला अडचण आहे का? त्या बिचाऱ्यानं त्याच्या त्याच्या कष्टानं बांधलंय, आपणही थोडंसं कौतुक करावं. त्यांनी जर विचारलं बंगला कसा आहे, नगर जिल्ह्यात नाही म्हणायचं. पण काही माणसं अशी खोडीची असतात, त्यांना कौतुक बिवतुकाला शब्द सापडत नाही. ते त्याचंच पाणी पिणार, त्याचा चहा घेणार आणि जाताना त्याच्या डोक्यात काहीतरी भुंगा घालून देणार. उगं जाता जाता त्याला म्हणणार, काका ते बंगल्याचं ठीक आहे, मला किचनची दिशा जरा गडबड वाटते म्हणणार. आता काकाला वाटतंय किचन वाटा तोडू का उमरा पाडू का नेमकं करू काय? बरं, काका मला रोज बंगल्याविषयी सांगतात, मी रोज प्रामाणिकपणे ते ऐकतो. आज सकाळी जरा गडबड होती, इकडे व्याख्यानाला यायचं होतं, काका गप्पा बिप्पा झाल्या, चहा पाणी झालं, म्हटलं मी निघतो. हा निघ की म्हटले. म्हणलं काका आज तुम्ही बंगल्याचं काहीच सांगितलं नाही. ते म्हणले आता बंगल्यात राहिलंय काय सांगायचं होतं म्हणजे. म्हटलं रंग अजून इकडचा तिकडे गेलेला नाही, त्या दोन चार वस्तू तर मला नवीन आणलेल्या दिसतात, काय तर असेल. ते म्हणले बंगल्यात आता काहीच उरलं नाही. म्हटलं झालं काय? ते म्हणले आपल्या शेजारच्यानं याच्यापेक्षा मोठा बांधला रे. म्हणले आता आपल्या बंगल्यात राहिलंय काय? माणसं तुलनेत जगायला लागली आणि तिथे गडबड झाली. माझी विनंती आहे, आयुष्य खूप क्षणभंगूर आहे आणि आपल्याला माहीत नाहीये की आपण किती दिवस येथे आहोत. इथं प्रत्येकाला माहीत आहे आपल्याकडे किती प्रॉपर्टी आहे, प्रत्येकाला माहीत आहे आपल्याकडे किती संपत्ती आहे, सगळं रेकॉर्ड आपल्याकडे आपलं आपलं आहे. पण आपल्याला कुणाला माहीत आहे का की आपल्याकडे किती वेळ शिल्लक आहे? कुणी इथं येऊन स्टेजवर असं दाव्यानं सांगेल माझ्याकडे अजून पुढची पन्नास वर्ष शिल्लक आहेत?
घेतलेला श्वास परत सोडता येईल की नाही याची पण खात्री नाही. आपण जरा आपल्या धुंदीत, आपल्या थोडंसं मस्तीत जगून बघूयात ना. जगाला काय वाटेल याच्यापेक्षा स्वतःचं अप्रायझल आपलं आपल्या पातळीवरती आपल्याला करता येईल का हे जरा विचार करून बघूयात. माहीत नाही आहे आपल्याला की आपण किती दिवस इथे आहोत. दोनशे बेचाळीस प्रवासी अहमदाबादवरून लंडनला निघाले होते. एकच जण कोणतर वाचला, तो त्यालाही वाचल्यानंतर कळत नव्हतं खरंच मी वाचलं का काय. पण दोनशे एक्केचाळीस प्रवासी जे अहमदाबादवरून निघाले त्यांना लंडनला पोहोचायचं होतं. कुणीतरी त्यांना एअरपोर्टला सोडवायला आलं असेल, शेवटचा कुणाला तर टाटा बाय बाय केला असेल, खिडकीतनं खाली फोटो काढला असेल, व्हिडिओ घेतला असेल, कुणाला तर मेसेज केला असेल. लंडनच्या एअरपोर्टवरती कुणीतरी नावाची पाटी घेऊन स्वागताला उभा असेल. ज्याच्या नावाची पाटी घेऊन कोणतर स्वागताला उभं आहे त्याला माहीत होतं का ज्याच्या नावाची पाटी घेऊन आपण उभे आहोत तो इथे येणार नाही? जन्माला येण्याचे संकेत भगवंत नऊ महिने आधी देतो, जाण्याचे संकेत नऊ मिनिट पण आधी मिळत नाही. आपल्यापैकी कुणी म्हणजे बघा, कोणतर जन्माला येणार आहे हे नऊ महिने आधी कळतं, पण आपल्यातनं कोणतर जाणार आहे हे नऊ मिनिट तर आधी कळतं का हो? आणि जसं येण्याचे संकेत नऊ महिने आधी मिळतात तसे जाण्याचे संकेत जर नऊ महिने आधी मिळाले असते तर आपल्याला जर नऊ महिने आधी पत्र आलं असतं, तुमचं आटपलंय बरं का, तुम्ही हिशोब करून घ्या, काय परिस्थिती झाली असती माणसाची. पत्र आल्याबरोबर निम्मे तर टेन्शनच गेले असते. पण निसर्ग किती सुंदर वागलाय, येण्याचे संकेत देतो, जाण्याचे देत नाही. निसर्गाचा दुसरा नियम आहे, येतानाही काही घेऊन यायचं नाही आणि जातानाही काही घेऊन जायचं नाही. आणि समजा जाताना जर काही घेऊन जायची सुविधा असती तर नाही, आपण आपलं आपलं तर नेलंच असतं. अजून हे तुमच्या मनात आहे. आणि माणूस एकमेव प्राणी आहे ज्याला हे निसर्गाचे नियम कळतात पण वळत मात्र नाहीत. इतर प्राणी पक्षी जसे आहेत ना तसाच माणूस पण आहे. फक्त माणसानं काय केलं माहिती आहे का, त्याच्या बुद्धिचातुर्याच्या जोरावर, त्याच्या विद्वत्तेच्या जोरावर, त्याच्या प्रतिभेच्या जोरावर, ज्ञान विज्ञान तंत्रज्ञानाच्या जोरावर इतर प्राणी पक्ष्यांच्या तुलनेत आपण आपलं जगणं थोडंसं सोपं केलंय. पण इतर प्राणी पक्ष्यांना जगण्याच्या आणि मृत्यूच्या ज्या मर्यादा आहेत त्याच मर्यादा माणसाला सुद्धा आहेत. बरं, त्या प्राण्यांना त्या मर्यादा ठाऊक आहेत, पण दुर्दैवानं माणसाला त्या मर्यादा ठाऊक असून सुद्धा कुठे थांबावं हे मात्र समजत नाही. रस्त्याने एक ट्रक चाललेला होता, ट्रकमधून चार पाच तांदळाच्या गोण्या खाली पडल्या, सगळे तांदूळ रस्त्यावर सांडले. तिथं चार मुंग्या आल्या, एक एक तांदळाचा दाणा उचलला, आपल्या आपल्या वारुळाकडे निघून गेल्या, परत त्यांनी मागं बघितलं नाही. चार चिमण्या आल्या, चार चार दाणे खाल्ले, निघून गेल्या, परत मागं बघितलं नाही. तिथं चार गायी आल्या, ओंजळ ओंजळ तांदूळ खाल्ले, आपल्या आपल्या गोठ्याकडे निघून गेल्या, परत त्यांनी रस्त्याकडे बघितलं नाही. आणि नंतर साहेब तिथं चार माणसं आली.
पुढचं मी सांगू का तुम्ही सांगता? तांदळाचा एक दाणा उरला नाही आणि माणसं शोधत होती, ट्रक पुढे गेली बघा म्हणले. माणूस एकमेव प्राणी आहे ज्याला निसर्गाचे नियम कळतात पण वळत मात्र नाहीत. मला वाटतं जगणं जर सुंदर करायचं असेल ना, पहिली गोष्ट आम्हाला निसर्गासोबत जुळून घ्यावं लागेल. बाकी सगळ्या भौतिक सुविधा आहेत, पण निसर्ग, पर्यावरण, हवामान या सगळ्या गोष्टी आम्ही जर जवळून पाहिल्या नाही, त्यांच्याशी जुळून घेतलं नाही, कशाच्या जोरावरती आपण आपलं जगणं सुंदर करणार आहोत? निवळ साधनांच्या जोरावरती जगणं सुंदर होत नाही. चार झाडं लावली पाहिजेत, वाढवली पाहिजेत, टिकवली पाहिजेत. मी आता कॉलेजच्या कॅम्पसमध्ये गेलो होतो, उंच उंच नारळाची झाडं बघितली. आम्ही कॉलेजला असताना यायचो इथे कधीतरी, वक्तृत्व स्पर्धा असायच्या. मी ते सगळं कॉलेज फिरताना सरांशी जरा चर्चा केली, जुन्या आठवणी जरा जाग्या झाल्या. इथे आम्ही यायचो, म्हटलं ही झाडं कधी, नारळाची झाडं कधी लावली आहेत? त्यांनी त्र्याण्णव एक्क्याण्णव त्र्याण्णवच्या दरम्यान ती नारळाची झाडं तिथली लावलेली आहेत. आता त्यांनी तिथे लगेच दोन नारळांच्या झाडांच्या मध्ये परत नव्यानं झाडं लावायला सुरुवात केली आहे. ते म्हटले आता कधीतरी एखादं झाड कोसळलं तर परत आपण पण ती लावली पाहिजे. बघा, जुनी लोकं इतकी हुशार होती, चार पुस्तकं आपल्यापेक्षा ती कमी शिकलेली असतील, पण त्यांना माहीत होतं आमराई वगैरे गावात कुणाच्या नावानं असायचं? हे आमच्या आजोबांच्या नावानं आमराई, हे आमच्या पंजोबाच्या नावानं आमराई. झाडं लावली पाहिजेत, वाढवली पाहिजेत, टिकवली पाहिजेत, हे सांगावं लागत नव्हतं. आंब्याच्या सीझनमध्ये जर तुम्ही गावात गेला, कोणत्याही घरात जा, आंब्याची आडी होती. बोराच्या सीझनमध्ये तुम्ही गावात जा, दोन चार पोरांची तरी डोकी फुटलेली असायची, ते बोराला दगड मारताय, डोक्यात पाडून घेताय. जांभळाच्या सीझनमध्ये जा, दोन चार पोरांचे तरी हात गळ्यात असायचे, जांभळावर चढतंय, जांभळाचं लाकूड जरा ठिसूर असतं, खाली पडतंय, हात गळ्यात घेऊन फिरताय. निसर्ग भरभरून देत होता आणि माणसं निसर्गाशी जुळून वागत होती. आता झाडं बिडं हां आम्ही लावतो की कधी, वाढदिवसाला. वाढदिवसाला झाड लावायचं, दुसऱ्या दिवशी पेपरला फोटो, तिसऱ्या दिवशी झाड गायब, चौथ्या दिवशी पेपर गायब, पुढच्या वाढदिवसाला पुन्हा खड्डा तोच, झाड फक्त नवीन. आम्ही कुणाला फसवायला निघालेलो आहोत? झाडं लावली पाहिजेत, वाढवली पाहिजेत, टिकवली पाहिजेत. पन्नास पन्नास एकरांचे उतारे तुमच्या नावावर असतील, पण त्या मातीतून काही पिकलंच नाही तर ती माती वाचवली पाहिजे, पाण्यावर काम केलं पाहिजे. निस अहो दिल्लीला जर आज जायचं म्हटलं, मध्यंतरी दिल्ली गव्हर्नमेंटला निर्णय घ्यावा लागला, चार दिवस शाळा बंद ठेवा. का बंद ठेवा? हवेचं प्रदूषण इतक्या पराकोटीला गेलं आहे. हवेच्या प्रदूषणासाठी जर चार चार दिवस शाळा बंद ठेवाव्या लागत असतील एखाद्या मेट्रो सिटीमध्ये, आम्ही कुठे घेऊन चाललोय पर्यावरणाला सगळ्या? आज कुठेही कार्यक्रमाला जायचं, पाण्याची बाटली घेऊन जावं लागते आपली आपली, आणि आपण नेलेली नसले तर तिथं अवेलेबल असते. एक दिवस असा येईल, दिल्लीला जायचं ना, ए आपली आपली ऑक्सिजनची टाकी घ्या.
आणि दिल्लीचं वातावरण मुंबईला आणि पुण्याला आणि इकडे यायला वेळ लागत नाही. जगणं जर सुंदर करायचं असेल तर पहिली गोष्ट निसर्गासोबत जुळवून घ्या. एका मोठ्या अधिकाऱ्यानं एक किस्सा सांगितला होता. त्याने मी अनेक हुद्द्यांवरती काम केलं आणि एक दिवशी प्रवासात असताना माझी पत्नी माझ्यासोबत होती आणि तिनं सांगितलं, साहेब ते समोर झाडांवरती जे सुगरणीचे खोपे आहेत ना, त्यातलं एक दोन खोपे आपल्या घरी घेऊयात ना. साहेबांनी विचारलं कशाला? ते नाही, आपण त्याला छान रंग देऊ आणि आपल्या गॅलरीमध्ये शोपीस म्हणून लावू. साहेबांनी लगेच गाडी थांबवली. मागच्या गाडीत असणाऱ्या त्यांच्या बाकीच्या अधिकाऱ्यांना सांगितलं, जा रे जरा ते दोन खोपे सुगरणीचे ते घरटे घेऊन. आता ही सगळी अधिकारी मंडळी यांना झाडावर चढायचं माहीत, एकालाही झाडावरती चढताय ना. मग गुरामागं चालणार एक पोरगं, त्याला बोलवलं, हे बाबा ते आमच्या साहेबांनी ते सांगितलंय झाडाचे ते दोन खोपे काढून आण. पोरगा म्हणला, मी झाडावर चढणार नाही, हे दहा रुपये धर, जा पटकन घेऊन ये. नाही म्हटलं साहेब. हे बाबा हे पन्नास रुपये धर. पन्नास नाही साहेब, पाचशे रुपये दिले ना तरी झाडावर चढणार नाही. आणि खोप्याला हात लावला, तुला झाडावर चढता येत नाही? झाडावर चढता येतं की म्हटलं साहेब, पण तो खोपा नाही काढणार. ते म्हणले आहे काय त्या खोप्यात? एवढे एवढंसं पोरगं त्या साहेबाला म्हणते, साहेब तुमच्या दृष्टीनं हा खोपा म्हणजे गॅलरीत लावायचा शोपीस असेल, पण कुणा पाखरांचं ते घरटं आहे हो. सकाळी दाण्या पाण्यासाठी त्यातले पक्षी असे बाहेर उडाले असतील आणि संध्याकाळी दमून भागून जेव्हा पुन्हा घरट्याकडे येतील आणि फांदीवर त्यांना त्यांचं घर नाही दिसलं, मग काय त्यांच्या मनाची स्थिती असेल? त्या साहेबांनी सांगितलं, मी एवढ्या परीक्षा दिल्या, एवढ्या मोठ्या हुद्द्यांवर काम केलं, पण या लेकराला जो निसर्ग कळला तो मात्र मला अजून कळलेला नाही. निसर्गाशी जुळून घ्यावं लागेल, निसर्गातल्या प्रत्येक घटकाला महत्त्व द्यावं लागेल. ज्ञानोबरायांनी जसं सांगितलं मैत्र जीवांचे, या विश्वामध्ये जे जे जीव आहेत त्यांच्यामध्ये मैत्रीचे संबंध प्रस्थापित झाले पाहिजे. तुम्ही विचार करा साहेब, आपण घरी गेलो आणि प्लॉटवर आपला बंगला नसला मग काय अवस्था होईल आपल्या मनाची? निसर्गातल्या प्रत्येक घटकाचा सन्मान आपल्याला करता येईल का? मला वाटतं याची काळजी घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट ती म्हणजे समाज. निसर्ग, समाज आणि अर्थकारण या तीन मुद्द्यांना स्पर्श करतच आपल्याला आपलं जगणं सुंदर करावं लागेल. समाज म्हणजे नेमकं तरी काय हो? मला आठवतंय वर्गातनं पन्नास साठ पोरं जर दहावीला बाहेर पडली, त्यातलं ते कोणत्या जातीचं आहे आणि कोणत्या धर्माचं आहे कदाचित गुरुजीलाच फक्त माहीत असेल की हे याच्यावरती पाहिल्यानंतर तुमच्या दाखल्यावरती. नाहीतर पन्नास पन्नास साठ साठ पोरं दहावी पासआउट झाली पण माहीत नव्हतं आपल्या शेजारी बसणारा पोरगा कोणत्या जाती धर्माचा आहे. इतकं एकरूप माणसं होती. आता आम्ही सामाजिक स्वास्थ्य इतकं बिघडून टाकलं. मी पुन्हा सांगतो, तुमच्याकडे व्यक्तिगत तुम्ही कितीही प्रगती करा, पण सामाजिक स्वास्थ्य जर व्यवस्थित नसेल तर आपण कोणत्या समाजात आनंदानं जगणार आहोत?
म्हणून व्यक्तिगत जर आपल्याला आपलं आयुष्य आनंदानं जगायचं असेल तर सामाजिक स्वास्थ्यासाठी प्रयत्न करावे लागतील. आणि सामाजिक स्वास्थ्य टिकवण्याची सुरुवात कौटुंबिक स्वास्थ्यापासून आणि पर्याय पर्यायानं व्यक्तिगत स्वास्थ्यापासून आपल्याला करावी लागेल. कौटुंबिक स्वास्थ्य आपलं नीट आहे का? आई, वडील, बहीण, भाऊ, आत्या, कामा, मामा, काका, मावशी ही छान नाती आहेत. या नात्यांना आपण जपतो का? त्यांना आपण वेळ देतो का? आता इथं अनेक मुलं मुली बसलेले आहेत. किती मजा आहे नात्यांमध्ये बघा. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती. कोणत्याही लाभाची अपेक्षा न करता आपल्यावर ओत प्रोत प्रेम करणारे या जगात कोण आहे? एक आपली आई आहे आणि एक आपले वडील आहेत. आता मला तरुण पोरांना विचारायचं, ज्या आईच्या पोटी आपण नऊ महिने होतो, ज्या आईनं आपल्याला तिच्या श्वासातून आपल्याला श्वास दिलाय, त्या आईला शिवून किती दिवस झालेत? किती दिवसांपूर्वी तिला स्पर्श झालाय? ज्या वडिलांनी बोटाला धरून चालायला शिकवलं, त्या वडिलांच्या पायावर डोकं ठेवून त्या पायाला हात लागून किती दिवस झालेत? आठवत सुद्धा नाही कित्येकांना. मला आठवतंय, परीक्षा झाल्या तर आईनं पिशवी भरलेली असायची आणि मामा घ्यायला आलेला असायचा. ती पिशवी घेऊन लगेच मामा बरोबर निघायचं. बरं, मामीनं काय असा रेड कार्पेट अंथरून ठेवलं होतं का? या जावई स्वागत आहे. तिथं गेलं तर रानात इकडं तिकडं पोटाला भोपळे बिपळे बांधायचे, विहिरीत उड्या मारायच्या, नांगरटीत पळायचं. फार सुविधा नव्हत्या. ते मामाचा वाडा आणि पुरणपोळी ते फक्त गाण्यात आणि कोणाचा असेलही. पण एरवी मात्र मामाच्या गावाकडे जाऊन तिकडं कामं बिमं कर, मजा होती पण त्या सगळ्या गोष्टींमध्ये. आता ही शेवटची पिढी आहे ज्यांच्याकडे काही मोजकी नाती शिल्लक आहेत. आपल्याकडे एक म्हण होती, आई मरो आणि मावशी, इतकं प्रेम असायचं मावशीकडं. बरं, वडिलांकडं हट्ट करायला पोरं घाबरायची. वडिलांना कसं म्हणावं? मग चुलत्याला म्हणायचं, नाना जरा ते घेऊन द्या, तात्या मला हे आणून द्या, आणि मग चुलत्यांना हट्ट पूर्ण करायचे. आता एकच मुलगा आणि एकच मुलगी आहे, काळाची गरज आहे. एक मुलगा एक मुलगी, येणाऱ्या पिढ्यांना मावशी आहे का? त्यांना काका आहे का? आता त्यांना मावशी नाही आणि काकाही नाही. जी नाती आपल्याकडे आहेत त्यांना जपण्याचा प्रयत्न करा. हल्ली कुणी कुणाकडे जात नाही, कुणी कुणाशी बोलत नाही, सुखदुःखात गाठीभेटी होतात. तिथं फक्त रामराम वगैरे होतो आणि परत सगळेजण आपापल्या कार्यक्रमांकडे निघतात. वेळ द्या एकमेकांना. आमच्या वडिलांची आत्यासाहेब आमच्याकडे मुक्कामी यायची आणि ती जर मुक्कामी आली, सगळं घर रात्रभर गप्पा मारत बसायचं. आत्या जर दोन दिवस थांबली आणि तिसऱ्या दिवशी जायला निघाली ना, सगळं घर तिला एसटीला वाटं लावायला जायचं. आत्या नुसती एसटीत बसली आणि आत्यानं खिडकीतनं हात केला ना, येते, तिनं येते म्हणायला उशीर. सोडवायला आलेल्या लोकांचे डोळे पाणावत होते. एवढी माणसं भावनिक होती. आता लोक अंत्यविधीला जातात, तिकडं प्रेत जळत असतं, निम्मे लोक मोबाईलमध्ये खेळत असतात, कधी उरकतोय कोणास ठाऊक म्हणतात.
लक्षात घ्या, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात असा एक कार्यक्रम येणार आहे की आपल्याच कार्यक्रमात आपण गैरहजर असणार आहोत. कार्यक्रम आपला असेल पण त्यात आपली उपस्थिती नसेल. जिथे द्यायचं आहे तिथे जरा मनापासून वेळ द्या, भेटा एकमेकांना. माणसं जोपर्यंत आहेत तोपर्यंतच स्पर्श, तोपर्यंतच संवाद आणि तोपर्यंतच सहवास. ज्या दिवशी स्पर्श संपले त्या दिवशी नाती संपली. एक सुधामूर्तींच्या लिखाणातला एक किस्सा वाचनात आलता. त्या म्हणाल्या, स्पर्श आहेत तोपर्यंत नाती आहेत. एक आम्ही ज्या घरात रेंटनं राहायचो त्या घराच्या शेजारी एक प्राजक्ताचं झाड होतं. त्या प्राजक्ताच्या झाडाची फांदी अशी खिडकीपाशी आलेली होती. मी त्या खिडकीमध्ये अभ्यासाला बसायचे आणि त्या झाडासोबत गप्पा मारायचे. ते झाडही माझ्या बोलण्याला प्रतिसाद द्यायचं. कधी मी बोलायला लागले की पानांची सळसळ ऐकायला यायची, कधीतरी प्राजक्ताच्या फुलांचा सडा पडायचा. त्या खिडकीपाशी आलेल्या फांदीवरनं मी असा हात फिरवत राहायचे. त्या फांदीलाही माझ्या स्पर्शाची सवय होऊन गेली होती. घर रेंटचं होतं, कधीतरी सोडावं लागणार होतं. चार दिवसांना आम्हाला घर सोडायचं, आता दुसऱ्या गावी जायचं. म्हटलं झाडाला सांगितलं पाहिजे, चार दिवसांनी आम्ही घर सोडतोय, परत गाठभेट होईल की नाही मला माहीत नाही. सरळ गेले आणि सांगितलं, बघ रोज आपण गप्पा मारायचो, ह्या फांदीवरनं मी रोज हात फिरवायचे, आता जाते हां, आपली भेट होईल की नाही मला माहीत नाही. पुढचे चार दिवस ना पानांची सळसळ ऐकायला आली, ना प्राजक्ताच्या फुलांचा सडा पडला. ते झाड अगदी गप्प गप्प होऊन गेलं होतं. शेवटी तो दिवस उजाडला. सगळं सामान गाडीत भरलं, मीही आता गाडीत बसणार. त्यावेळेला वाटलं शेवटचं एकदा झाडाला भेटून यावं. भेटीमध्ये शब्द फुटले नाहीत, थेट झाडाला जाऊन मिठी मारली. गच्च झालेले माझे डोळे मी दोन मिनिटांनी उघडले आणि डोळे उघडून बघते तर काय, बाजूला प्राजक्ताच्या फुलांचा सडा पडलेला होता. ते झाड जणू मला सांगत होतं, रडू नको, भेटू पुन्हा कधीतरी. ते माझं सांत्वन करत होतं. मी रडत रडत तशीच गाडीकडे पळाले. एकदाच मागं वळून बघितलं आणि मग गाडीत जाऊन भेट बसले. दोन वर्षांनी मी पुन्हा त्या गावात आले आणि कुणाला तरी विचारलं, का हो आमच्या जुन्या घराच्या शेजारी एक प्राजक्ताचं झाड होतं, ते अजून आहे का? तेव्हा कुणीतरी म्हटलं, झाड अजून तसंच आहे, फक्त खिडकीपाशी आलेली फांदी ती मात्र सुकून गेली. जोपर्यंत स्पर्श आहेत तोपर्यंतच नाती आहेत. ज्या दिवशी स्पर्श संपले त्या दिवशी नाती संपली. इथं अनेक महिला आहेत. तुमचं माहेर कुठपर्यंत? जोपर्यंत माहेरामध्ये आई वडील आहेत. आणि का त्या आईचा स्पर्श असतो. तुम्ही कोणत्याही पदावर असा, तुम्ही जिल्हा परिषदच्या अध्यक्ष व्हा नाहीतर कोण मंत्री व्हा, पण माहेरी गेल्यानंतर आई पटकन येते की नाही उमऱ्यापाशी पळत, ते लगेच भाकरीचा तुकडा ओळून टाकल, पाणी ओळून टाकल, जवळ घेईल, तिचे ओठ पटकन गालावर लावेल. आणि दोन दिवस तुम्ही माहेरी थांबलात आणि तिसऱ्या दिवशी लोणीला यायला निघालात, इकडं कितीही काही कारभार असू दे, भाजी घेऊन जा, पापड करून ठेवलेत, लोणचं घालून ठेवलंय, कुरड्या करून ठेवल्यात, वडे तोडून ठेवलेत, सासरी सगळे हो. पण आईला वाटतं पोरीची पिशवी कधी रिकामी जाऊ नये. कोण करतं एवढं प्रेम तुमच्यावर? एवढं प्रेम या जगात दुसरं तुमच्यावरती कुणी करू शकत नाही. आई तरी बोलते, मोकळी होते, कधी कधी रडते. पोरींना तर दिवसभरात एकदा तर आईसोबत बोलायचं असतं. बरं, आई सगळं तुमचं ऐकते. कधीतरी आईचं एक वाक्य तुम्ही कान देऊन ऐकलं पाहिजे. कधीतरी नकळत आई म्हणते, बाई आम्ही आहोत ना तोपर्यंत येत चला. ज्या दिवशी आई असं म्हणेल आम्ही आहोत तोपर्यंत येत चला, तेव्हा हातातली कामं ठेवा आणि भेटून घ्या. ढगाड गेलेला सूर्य परत बघायला मिळतो, मातीआड गेलेली माणसं परत पाहायला मिळत नाहीत. ज्यांच्या ज्यांच्याकडे ही माणसं आहेत त्यांनी त्यांनी त्यांना भेटा. इथं मुली पण आहेत आणि वडील पण आहेत. माझा दावा आहे बरं का, वडिलांचं जेवढं प्रेम मुलावर असतं ना, त्याच्या थोडं तरी जास्त प्रेम मला तुमच्यात भांडणं नाही लावायची. पण जे खरं आहे ते खरं आहे. पोरानं जर वडिलांना काही मागितलं, वडील म्हणणार दोन दिवस थांब, पगार होऊ दे, मग बघू. पोरीनं काय मागू द्या बरं. बापाला असं वाटतंय कधी नेऊन देईल आणि कधी नाही. वडिलांना माहीत असतं चार दिवस चिमणीसारखी थुईथुई नाचल आणि एक दिवशी भुरकन उडून जाईल. जोपर्यंत आपल्या घरात आहे तोपर्यंत तिचे सगळे हट्ट पुरवायचे हे वडिलांनी ठरवून घेतलेलं असतं. वडील स्वतः फाटलेली तुटलेली चप्पल घालतील, मुलीला मात्र शाळेत जायला चांगले शूज घेऊन देतील. वडील फाटलेलं बनियन घालतील, मुलीला मात्र चांगला ड्रेस घेऊन देतील. वडील सायकलवर कामाला जातील, पोरीला कॉलेजला जायला गाडी घेऊन देतील, बसचा पास काढून देतील, हॉस्टेलची फी भरतील. पोरीच्या लग्नात बाप असा फेटाबिटा घालून मिरवत असतो. दिवसभर वडिलांची मान उंच असते. कन्यादान झालं ना मग वडील मान खाली घालतात, जावायच्या हातात हात देतात आणि सांगतात तळ हाताच्या फोडासारखी जपली, सांभाळून घ्या. दिवसभर बापाच्या डोळ्यात थेंब येत नाही, पण पोरीची गाडी एकदा निघून गेली ना, खांबाच्या पलीकडे जाऊन एकटाच रडतो तो बाप असतो. कोण प्रेम करतं सांगा मला. माझी विनंती आहे, इथं अनेक मुली बसलेल्या आहेत, तुमच्या वडिलांना तुमच्याकडे बघून असा अभिमान वाटला पाहिजे. आत्तापर्यंत तुमची ओळख काय? अमुक अमुक यांची मुलगी, अमुक अमुक यांचा मुलगा. एक दिवस असा आला पाहिजे ना पोरांनो, तुमच्या नावानं तुमचे आईवडील ओळखले गेले पाहिजेत. लोक म्हटले पाहिजेत, ते कलेक्टर मॅडम आहेत ना त्यांची आई आहे बरं का, त्या डॉक्टर मॅडम आहेत ना हे त्यांचे बाबा आहेत बरं का, ते एस पी साहेब आहेत ना ही त्यांची आई आहे बरं का. मी आत्ता एका मुलीचा इंटरव्ह्यू ऐकत होतो, ती सांगत होती माझी परिस्थितीच नव्हती, एकर दीड एकर क्षेत्र, तेही जिरायत, पाऊस पडला तर उपळतंय, एरवी पाऊस पाणी नाही, कधी पीक आलं तर आलं, आलं तर भाव आहे नाही. आणि अशा सगळ्या प्रतिकूल परिस्थितीतनं माझ्या बापानं मला ऐपत नसताना ग्रॅज्युएट केलं. आणि नंतर माझ्या लग्नाची तयारी घरात सुरू झाली. आणि एक दिवशी मी वडिलांना म्हटलं, बाबा लग्न विघ्न होत राहिलो, मला दोन तीन वर्ष फक्त द्या, मला जाऊ द्या पुण्याला शिकायला. वडील म्हणले, बाळा माझी परिस्थिती नाही, कसं तुला पुण्याला पाठवू, मला तीन वर्ष द्या, आयुष्यात परत तुमच्या दारात येणार नाही, तुम्हाला काही मागणार नाही, फक्त एवढी तीन वर्ष मला शिकायला द्या. आणि मगाशी म्हटलं, पोरीचा जर थोडं डोळ्यात पाणी आलं, बापाला असं वाटतंय काय करून काय नाही. वडिलांनी सांगितलं ठीक आहे जा तीन वर्ष, मी बघल काय करायचं ते. ती मुलगी त्या इंटरव्ह्यूमध्ये सांगत होती, तीन वर्ष मी पुण्यात राहिले स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत, माझे वडील तीन हजार रुपये मला महिन्याला पाठवायचे. आता त्या तीन हजारात मेसचं पैसे देऊ का खोलीचं भाडं भरू, क्लासची फी भरू, पुस्तकं घेऊ, करू काय काय त्या तीन हजारात. दुपारी एक वेळचा डबा लावला, संध्याकाळी पोरी पोरी खोलीत स्वयंपाक करून आम्ही जेवण करायचो. कधी जर मुली मुली कुठं बाहेर गेल्या, शंभरची नोट मोडताना अंगावर काटा यायचा, बापानं तीन हजार कसे कसे पाठवले, कधी कुठं जाऊन शंभर रुपये मोडावेत कॅन्टीनला असं सुद्धा कधी वाटलं नाही. तीन वर्ष मनापासून अभ्यास केला. माझ्या अख्ख्या खानदानात मीच एकटी ग्रॅज्युएट झालते, वडील तर कधी शाळेत सुद्धा गेलेले नाही, पण बापाला सांगितलं होतं अधिकारी होईन, जाऊ द्या मला तीन वर्ष. अभ्यास केला, मनापासून कष्ट घेतले आणि फर्स्ट अटेम्प्टमध्ये मी डी वाय एस पी झाले. आणि वडिलांना फोन केला, म्हणलं बाबा निकाल लागला. बाबा म्हणले काय झालं? म्हणले मी डी वाय एस पी झाले. आता माझ्या वडिलाला माहीत पण नव्हतं डी वाय एस पी म्हणजे काय. ते म्हणले बाळा तू फौजदार का नाही झाली? आता वडिलांना सांगू कसं, माझ्या हाताखाली चार फौजदार काम करणार आहेत म्हणून. काय आनंद हो. मला वाटतं आनंद ही संकल्पना बाजारात विकत मिळत नाही, त्याच्यासाठी तुम्हाला कष्ट घ्यावे लागतील. तिथपर्यंत पोहोचण्याचा जो प्रवास आहे ना तो सुद्धा आनंदात गेला पाहिजे. आपण आपल्या धुंदीत आपल्या मस्तीत राहिलं पाहिजे. जगाला आपलं कौतुक वाटेल का नाही मला माहीत नाही, पण आपल्या आपल्या जगण्याचं आपल्याला कौतुक वाटावं, इतकं सुंदर आयुष्य आपल्याला जगता आलं पाहिजे. म्हणून मी म्हणतो की नात्यांना थोडंफार महत्त्व द्या, ती जपा नाती, ती कौटुंबिक स्वास्थ्य आम्हाला जपता येईल का याची काळजी घ्या. आणि तुमची प्रगती बघून आनंद मानणारी किती माणसं या जगात शिल्लक येतो. तुम्ही फार प्रगती केली आणि खरंच आनंद झालाय अशी किती लोक आहेत आजूबाजूला. अहो तुम्हाला ऐंशी टक्के पडू देन, तुम्ही चार लोकांना पेढे द्या, त्यातले दोन जण तर म्हणतात बाई पण हल्ली नव्वदवालेच लई आहेत ग. तुम्ही दोन चाकी गाडी घ्या, तुमचे म्हातारे वडील सगळ्या चौकात सांगतात अहो आम्ही सायकलवर फिरलो, पोरानं काल दोन चाकी गाडी घेतली. तुम्ही छोटंसं घर बांधा, बाप सगळ्या मित्रांना सांगतो आम्ही पत्र्यात राहिलो, आम्ही सपरात राहिलो, पोरानं बंगला घेतला. आणि तुम्ही पन्नास लाखाची गाडी घ्या, सगळ्या गावात पेढे वाटा, साहेब चार जण तर तुम्हाला भेटणार, हप्ते भरा नाही तर फायनान्सवाले घेऊन जातील. तुमच्या प्रगतीमध्ये आनंद मानणारी मोजकी माणसं या जगात आहेत, त्यात एक तुमची हक्काची आई आहे आणि एक तुमचे वडील आहेत.